नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. आज आहे एकादशी. आषाढ मास कृष्ण पक्षमध्ये येणारी एकादशी म्हणजे योगिनी एकादशी. आज योगिनी एकादशीबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. आज मी कोणकोणत्या सेवा केल्या ते मी दाखवणार आहे तुम्हाला. सर्वात पहिले विठ्ठल रुक्मिणीचा मी अभिषेक करून घेते, कारण एकादशीचे व्रत केल्याने आपल्याला सर्व पापे नष्ट होतात. आपले जे सर्वात जुने असलेले जे आपण आपल्याकडून न कळत झालेले पापसुद्धा आज जी पूजा आपण एकादशीला करतो त्याच्याने नष्ट होतात. आपल्यातले दुःख दरिद्र दूर होते आणि आपल्यावर महालक्ष्मीची कृपा राहते, कारण विष्णूची सेवा येते एकादशीमध्ये. तर आपण आज विष्णूंची सेवा करणार आहोत. विष्णूंची सेवा केल्याने महालक्ष्मी प्रसन्न होते आणि अखंड आपल्या घरामध्ये सदैव महालक्ष्मी वास करत असते. तर सर्वजण एकादशीचे व्रत करत जा. त्याच्यामुळे काय होते, विष्णूला प्रसन्न केल्यामुळे लक्ष्मी आपल्या घरात राहते. लक्ष्मीची सेवा तुम्ही कमी केली तरी चालेल, पण विष्णूंची सेवा सर्वात जास्तीत जास्त करा. विष्णूची सेवा करण्यासाठी आपल्याला एक विष्णू सहस्त्र नाम येतं, ते पठण करायचं असतं एकादशीच्या दिवशी. दर एकादशीला केले तरी चालते. आज एकादशी आहे, आजपासून आषाढी एकादशीपर्यंत केलं तरी चालते. तुम्ही कधीही करू शकता एकादशीच्या दिवशी. मी छान प्रकारे सगळ्यांना मी अभिषेक केला, विठ्ठलांना, रुक्मिणींना आणि माझ्याकडे एक बाळकृष्ण होतं त्या मूर्तीचा अभिषेक करून चांगल्या प्रकारे मळवत वगैरे भरून घेतलं. ज्या घरात विष्णूंची सेवा केली जाते त्या घरात लक्ष्मी सदैव येते, ते लक्षात ठेवा. तुम्ही विष्णूंची सेवा करण्यासाठी तुम्ही दर पौर्णिमेला सत्यनारायण करू शकता. जर तुम्हाला दर पौर्णिमेला जमत नसेल तर तुम्ही आपलं मकर संक्रांतीच्या वेळेस येणारी आणि श्रावण महिन्यातली येणारी पौर्णिमा, त्या महिन्यात पण तुम्ही सत्यनारायण करू शकता. विष्णूंची सेवा केल्याने लक्ष्मी आपल्या घरात येते. जसं की आपण आपल्या घरची लक्ष्मी असतो आणि आपल्या पतीला दुसऱ्याच्या घरी किंवा आपल्या नातेवाईकामध्ये जर आपल्या पतीला मान सन्मान मिळत असेल तर आपण त्या नातेवाईकाच्या घरी जातो, त्या नातेवाईकावर प्रेम करतो. तसंच आहे, आपण जर विष्णूंची सेवा केली तर आपल्या घरी लक्ष्मी आपोआप येते आणि स्थिर होते. जिथे विष्णूंची सेवा केली जाते, तिथे विष्णूंना मान दिला जातो, तिथे विष्णूंचे नामस्मरण केले जाते, त्या घरात लक्ष्मी सदैव राहते. म्हणून म्हणते विष्णूंची सेवा करत जा आणि सत्यनारायणची पूजा जी असते ती तुम्ही पठण आणि वाचन सत्यनारायणच्या दिवशी करत जा. आणि हे आहे श्री विष्णू सहस्त्रनामाचं माझ्याकडं होतं पुस्तक, ते मी पुस्तक पठण करते आणि शेवटी फलश्रुती पण वाचायची असते. माझी आजची सेवा तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगा.
आणि एका ताईची कमेंट येत आहे ताईंनो मला की यूट्यूबवर काम कसे करायचे, कसं करायचं, तर मी ते तुम्हाला सांगते ताई. तुम्ही लक्षात घ्या ताई, तुम्ही शॉर्ट व्हिडिओ ऑलरेडी तुम्ही टाकलेले आहात, तर तुमचं म्हणणं आहे की व्ह्यूज येत नाहीत. ताई थोडा वेळ लागेल, व्ह्यूज येतात. तुम्ही काम करा, तुम्ही मोठे व्हिडिओ टाका, एक व्हिडिओ मोठा लाँग व्हिडिओ टाकून पहा त्याला व्ह्यूज येतात का. तुम्हाला 10, 20, 30, 50 एवढे तरी व्ह्यूज येतील ताई. तर आपण हळूहळू प्रयत्न करायचा, प्रयत्नार्थी परमेश्वर. तुम्ही काम करा ताई, छान प्रकारे काम करा, कामाला महत्त्व द्या, तुम्हाला हळूहळू व्ह्यूज पण येतील, तुमचं चॅनल छान प्रकारे चालेल. माझ्याच चॅनलला 10 दिवस झालेत, माझं चॅनल खूप छान चालत आहे. फक्त तुम्ही काम करा, प्रयत्न करा, कष्ट करा, कष्टाला यश मिळतेच. तुम्ही फळाची चिंता करू नका, कारण की तुम्ही फक्त व्हिडिओज टाकत जा, तुम्हाला व्ह्यूज येतात. जर तुम्हाला काही अजून तुम्हाला समजत नसेल काय असेल तर प्लीज मला कमेंट करा, मी तुम्हाला सांगते. कारण तुम्ही यूट्यूब चॅनल खोललेलं आहात ताई आणि तुमचे शॉर्ट व्हिडिओ पण आहेत, त्याच्यामुळं मी तुम्हाला सांगते की तुम्ही एक लाँग व्हिडिओ टाकून पहा, व्ह्यूज येतात का न येतात. कारण नाहीतर तुमच्या सेटिंगमध्ये किंवा प्रॉब्लेम असेल ते कळते आपल्याला, कारण तुमच्या शॉर्ट व्हिडिओवर व्ह्यूज आहेत, मी पाहिलं. त्यावेळी तुम्ही टाकून पहा आणि मी तुम्हाला मला जेवढं माहीत आहे तेवढं मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेन ताई, कारण मी पण नवीनच आहे, तर तेवढं काय मला तेवढं माहीत नाही. मी पण प्रयत्न करत आहे, मला कोणीच काही सांगितलेलं नाही, मी स्वतः प्रयत्न केले. आणि खूप चॅनल आहेत ताई, तुम्हाला माहिती देतात, तुम्ही सर्च करा यूट्यूब चॅनल कसं खोलायचं, काय करायचं काय नाही ते. माझा तर सपोर्ट राहीनच ताई तुम्हाला सगळ्यांना, जेवढे मराठी चॅनल आहेत त्यांना. तर ताई मी इथंच व्हिडिओचा शेवट करते. श्री स्वामी समर्थ.